nadi dosh म्हणजे काय आणि नाडी दोषाचा एखाद्या वैवाहिक जीवनावरती कसा प्रभाव होतो, त्याचप्रमाणे संततीच्या दृष्टीने नाडी दोषाचा का विचार केला गेला आहे, हे सर्व आपण ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने आज जाणून घेणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. nadi dosh हा विचार प्रामुख्याने अष्टकूट गुणमेलन पद्धतीत केला जातो. म्हणजे छत्तीस पैकी आठ गुण जे असतात ते नाडीसाठी दिलेले असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये विचार करता तीन प्रकारच्या महत्त्वाच्या नाडी असतात, वातनाडी, पित्तनाडी आणि कफनाडी. जर मुलाची आणि मुलीची समान नाडी असेल तर त्याला नाडीदोष आहे असं पत्रिकेतून म्हटलं जातं. पण मंडळी, ह्याला सुद्धा अपवाद नक्कीच आहेत. पंचांगकर्त्यांनी पंचांगामध्ये नाडी पादवेध कोष्टक म्हणून सुद्धा दिलेलं आहे. जर मुलाचं आणि मुलीचं चरण वेगळं असेल, नाडी समान असता, तर तो नाडीदोष किती मानावा आणि किती मानू नये याबद्दल सुद्धा पंचांगामध्ये नक्कीच संपूर्ण माहिती दिलेली आहे. पण एखाद्या मुलाच्या आणि मुलीच्या पत्रिकेत समान नाडी असेल तर काय प्रभाव पडेल याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. जर एखाद्या मुलाची आणि मुलीची समान नाडी आहे, फॉर एक्झाम्पल वात नाडी आहे, तर दोघांची शरीर वातनाडीचे असल्यामुळे दोघांनाही गॅसेस रिलेटेड त्रास होऊ शकतात, वात विकार होऊ शकतात, ॲसिडिटी, अपचन असे त्रास होताना दिसून येऊ शकतात. म्हणजे जर समान नाडी असेल तर दोघं एकमेकांना तिन्ही ऋतूंमध्ये, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये कोपअप करू शकणार नाहीत. जर समान नाडी असेल तर दोन्ही जातक एकाच वेळी आजारी पडतील आणि जर आजारी झाले आणि ऋतूचा प्रभाव त्यांच्यावर जास्त झाला तर ते एकमेकांची काळजी घेण्यास असमर्थ ठरतील, असा थोडासा विचार आरोग्याच्या दृष्टीने नाडीदोषाचा केला गेला जातो. त्याचप्रमाणे जर नाडीदोष असेल तर त्यांना संतती होत नाही किंवा संतती कमी होते या दृष्टीने पण विचार केला जातो. तर हे सुद्धा पूर्ण सत्य नाही आहे. नाडीदोषाचा विचार हा बहुसंतती या दृष्टीने केलेला आहे. पूर्वीच्या काळात जर तुम्ही पाहाल तर प्रत्येक घरामध्ये बहुसंतती म्हणजे पाच, सात, आठ, दहा, अकरा एवढे संतती असायचे. पण आजच्या काळाचा जर विचार केला तर एवढे संतती प्रॅक्टिकली नाही होऊ शकत. म्हणजे लघुसंतती किंवा अल्पसंतती योग हा नाडीदोषाचा दुसरा प्रभाव मानला जातो. एखाद्या मुलाची आणि मुलीची नाडी पण समान आहे आणि त्यांचा ब्लड ग्रुप पण एक आहे, तर त्यांच्या आयुष्यातील संतती दृष्टीने ज्योतिषशास्त्रीय विचार करता काही कुयोग नक्की होऊ शकतात. याबद्दल त्यांनी विवाहापूर्वीच योग्य चाचणी करणं गरजेचं ठरतं. जर मुलाची आणि मुलीची यांची समान वातनाडी असेल तर नाडीदोष हा पंचवीस टक्के समजला जातो. जर दोघांची समान पित्तनाडी असेल तर नाडीदोष हा पन्नास टक्के समजला जातो आणि जर कफनाडी असेल आणि दोघांची समान असेल तर हा नाडीदोष शंभर टक्के समजला जातो, अशी मान्यता आहे. तुमची आणि तुमच्या लाईफ पार्टनरची नाडी सेम असेल तर घाबरून जाऊ नका. सर्वप्रथम पंचांगामध्ये चेक करा की नाडी पादवेध कोष्टकामध्ये नाडीदोष कॅन्सल होतो आणि त्याचे प्रभाव किती प्रमाणात आहेत हे समजून घ्या.
त्याचप्रमाणे तुमच्या पत्रिकेतील पंचम स्थान आणि सप्तम स्थान याची व्यवस्थित जाच करून घ्या. जर व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये पंचम स्थान खूप प्रबळ असेल, व्यवस्थित असेल, शुभ ग्रहांनी दृष्ट असेल तर नाडीदोष असून सुद्धा व्यवस्थित संतती झालेले दिसून येतात. त्याचप्रमाणे नवमांश कुंडली बघणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. संततीचा विचार करण्यासाठी नाडीदोषाचा हा प्रामुख्याने विचार केला जातो. त्याचप्रमाणे आरोग्यावरती सुद्धा याचा प्रभाव होत असतो, म्हणून वात, पित्त, कफ या तीन नाड्यांचा विचार केला गेला आहे. त्यामुळे जातकाचं षष्ठ स्थान, लग्नेश, अष्टमेश, व्ययस्थान त्यांच्यामधील असलेले ग्रहांचे योग यांचा दशेसोबत गोचर भ्रमणासोबत व्यवस्थित विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे नाडीदोषाला न घाबरता त्याचा सखोलात अभ्यास करणाऱ्या ज्योतिषाकडून न-, पत्रिका नक्की तपासून घ्या आणि तुमच्या ओळखीच्या विवाह इच्छुक लोकांना किंवा विवाह झालेल्यांना हा व्हिडिओ पाठवून नाडीदोषाबद्दल माहिती नक्की द्या.